एक महत्त्वाची बातमी, Nashik मधील आदिवासी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याची माहिती आहे. तर आदिवासी आयुक्त नैना गुंडेंनी आता या प्रकरणी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. तर आमदार हिरामण खोसकरांच्या अल्टिमेटम नंतर चौकशीचे हे आदेश देण्यात आलेले आहेत. तर आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात होतं, सडका भाजीपाला आणि कच्च्या पोळ्या दिल्या जात होता. याच प्रकरणी खोसकरांनी अल्टिमेटम दिला होता आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर यांनी मुंडेगावच्या सेंट्रल किचनमध्ये अचानक पाहणी केल्यानंतर आदिवासी विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या जेवणाच्या संदर्भात अनेक धक्कादायक बाबी समोर आलेल्या आहेत. आदिवासी विद्यार्थ्यांना जे जेवण दिलं जातं त्यासाठी वापरण्यात येणारा भाजीपाला हा अक्षरशः निकृष्ट दर्जाचा असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. एवढंच नाही तर कच्च्या पोळ्या, सडकं, अन्नधान्य हे सगळं वापरून या विद्यार्थ्यांना जेवण पुरवलं जातं असा संपूर्ण प्रकार समोर आल्यानंतर आमदार हिरामण खोसकर यांनी आदिवासी आयुक्तांना जाब विचारला. अर्थातच आदिवासी आयुक्तांनी या संदर्भात चौकशी करून निर्णय देऊ अशा पद्धतीची टोलवाटोलवीची उत्तरं दिली. आमदार हिरामण खोसकर यांनी देखील आता या संदर्भात आक्रमक पवित्रा घेतला असून 8 दिवसात जर या सेंट्रल किचनच्या संदर्भात चौकशी पूर्ण होऊन जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजाधिकारी, TV9 Marathi.